मित्रांनो, आज आपण आता रात्रीचा तुडसा करायला आलो आहोत. ॲक्च्युली पाणी साडेसहा सातचं पाणी होताच, म्हणजे फुल पाणी सात वाजेपर्यंत पडणार होतं. तर आपण आता मासे पकडायला सुरुवात केलेली आहे. पाण्याला भरती नऊ वाजेपर्यंत भरती लागेल, पाणी भरायला सुरुवात होईल. पण बघू आता आपल्याला एकंदरीत आज किती मासे भेटतात ते. आज मासे पकडायला मजा यायला पाहिजे असं वाटतंय, कारण की पाणी फुल गेलेलं आहे. कदाचित मासे भेटणारसुद्धा नाहीत, म्हणजे भेटणारसुद्धा नाहीत म्हणजे कमी भेटतील असा पण अंदाज आहे. तर बघूया जे काय होईल ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवतो. तर तुम्ही ही व्हिडिओ पूर्ण बघा. हा बाबा दोन्हीच्या मध्ये. हां, शिताडूचा पोर आहे मित्रांनो. हां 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 इकडे भुरला, मातीखाली गेलाय. भेटला भेटला. दोन दोन आहेत, दोन दोन आहेत आरामात. ती बघ समोर रिगले बघ, समोर रिगले बघ.
ते गेला, तो गेला, तो वाघ आहे. नाही नाही नाही, वाघ नाही, बोर आहे.
मला व्हिडिओ करायला नीट जमत नाही, कारण बॅटरीसुद्धा दाखवतो मित्रांनो. खूप घाई होते, माझा फोकस समोर माशावर होतो, त्यामुळे माझं व्हिडिओ अँगल कुठे चालला हे माझं लक्ष जात नाही. थोडं ॲडजस्ट करून घ्या मित्रांनो, तुम्हाला दाखवण्याचाच प्रयत्न आहे, पण तिथे मासा बघताना माझी जी मोबाईलचं डायरेक्शन आहे चेंज होतं मित्रांनो. तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय मित्रांनो, आपल्यालाच बोईट मासेच जास्त भेटले आहेत, बोईटचेच मासे जास्त आहेत, कारण की जे रापण करून आपण मासे पकडतो, तांबूशे असेल, जिताडे असतील, कारण तसं आज आपल्याला रापण करायला चान्स भेटलेलाच नाही. त्यामुळे हे जे पाणी साचलं होतं त्या साचलेल्या पाण्यामध्ये आपल्याला आता बोईट मासे चांगल्यापैकी भेटलेले आहेत आणि मोठ्या साईजचे बोईट आहेत. साईज ही बघ, big size big size big size लागली का रे हाताला? वाव, फर्स्ट क्लास यार, मस्त साईज मित्रांनो. आहे का? काय काढलं रे? वा, बिग साईज हेकरू भेटला मित्रांनो. पहिला हेकरू आहे आजच्या दिवसाचा. पुढे उडाली होती ती बोईट. अमित अमित आरामात आरामात. ही आली, रिवर्स आली, रिवर्स आली. अरे ही बघ ही बघ ही बघ ही बघ ही बघ, समोर बघ, डोळ्यासमोर. हे बघ दगडाला. अरे पुढे पुढे, अवी अवी हिला टाक ना. ही बघ ही बघ अवी. अरे अमितला एक सापडली यार, एक गेली.
अरे हे बी इथे पुढे पण आहे, पुढे पण आहे, पुढे पण आहे.
ए अमित पुढे आली, अमित पुढे आली, अमित पुढे आली, पुढे आली.
इथे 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 पण.
दाखव इकडे दाखव. सेकंड पण भेटली यार. एकदम दिसल्या ना की घाई होते खूप मित्रांनो.
काय ही बोर आहे.
दाखव. हा आहे बघ, बॅक टू बॅक चांगलं आहे, मस्त यार. बराच वेळ आपल्याला काही मासे नव्हते मित्रांनो, पण आता आपल्याला सुरुवात झालेली आहे. वाव, बॅक टू बॅक चौथी. असे जेव्हा मासे दिसतात ना तेव्हा मित्रांनो खरी मजा येते. बराच वेळ झाला आपल्याला मासे दिसत पण नव्हते आणि हातालाही काय लागत नव्हते, पण आता बॅक टू बॅक चांगल्या बोईट मासे आपल्याला भेटलेले आहेत. अमित पण बराच वेळ शांत होता, कारण का हाताला काही लागलं नव्हतं. पण आता कसं आहे मित्रांनो, हाताला मासा लागल्यामुळे एक मासे पकडायला मजाच येते. जवळजवळ आमचा तास दीड तास आमचा फुकट गेला. संकेत बॅटरी पकड, मस्त बोईट आहे. अय उडाली, जम्प केली. ही बघ, ही बघ, रिवर्स आली.
चालेल.
खूप नाचवलं. ही दुसरी आहे, ही दुसरी सापडली. जी पहिली होती ती गेली मित्रांनो, ही दुसरीच आली समोर आणि हाताला लागली. मित्रांनो आता आम्ही इथे एकाच डबकाला खूप सारे मासे पकडलेले आहेत. बराच वेळ झाला आपल्याला मासे भेटत नव्हते, जवळजवळ तासभर झाला. छोटे छोटे छोटेच मासे आणि कमी मासे भेटले, त्यामुळे काही एवढी मजा येत नव्हती. पण आता आपल्याला मोठे मोठे बोईट मासे भेटायला लागलेत, त्यामुळे खूप सारी मजा येते आणि पुढे मासे पकडायला सुद्धा इंटरेस्ट येतो. सो आता आम्ही एकाच जागेवर आहे, एका डबकामध्येच आम्ही बरेचसे बोईट पकडलेले आहेत आणि अजूनही आम्ही पकडतोय. चिताडो आहे, कोण आहे? बोईर आहे, कोण आहे रे? हां शिताडो यार, मोठी साईजची शिताडो आहे, मस्त. मित्रांनो अर्धा पाऊण तास झाला, आपल्याला काय पाहिजे तसे चांगले मोठ्या साईजचे मासे भेटले नाहीत. जिकडे मासे भेटायचा चान्स होता तिकडचं पाणी पूर्ण एकदम सुकलेलं, म्हणजे खूप कमी पाणी झालेलं, त्यामुळे तिकडे आपल्याला पाहिजे त्या साईजचे मासे भेटले नाहीत. छोटे छोटे मासे ते दिसले ते आपण काही पकडलेत. तर अजून आपल्याकडे अर्धा पाऊण तास आहे, अजून आपण थोडंसं पुढे जाणार आहोत. तर आपण पुढे जाऊन बघूया आपल्याला किती मासे भेटतात ते. रिवर्स आपण त्याच जागेवरून चाललो आहे जिकडे आपल्या दोन तीन बोईट सुटल्या होत्या. जर आता परत दिसल्या तर आता परत सुटू शकत नाहीत. काय झालं, सुरुवातीचा तासभर आपला खूप वाया गेला, म्हणजे मासेच दिसत नव्हते. पण आता कसं आपल्याला मासे दिसत आहेत आणि आपण मासे पकडलेले सुद्धा, त्याच्यामुळे खूप सारी मजा येते. मासे पकडायला आपल्या दोन टीम केलेल्या आहेत, त्यामुळे मला एकत्र तुम्हाला दोन्ही ग्रुपचे व्हिडिओ दाखवता येणार नाहीत, ते मी तुम्हाला लास्टला आपण ज्यावेळेस मासे पकडून बाहेर निघू त्यावेळेस तुम्हाला मी एकत्र दोन्ही टीमने किती मासे पकडले ते दाखवेनच. पण आता जे मी पकडताना जे तुम्हाला दाखवणार आहे ते आपल्याला एका एका ग्रुपचेच बघायला भेटतील. मी आता अमित आणि संकेत सोबत आहे, दुसऱ्या ग्रुपला दोघंच आहेत, अविनाश आहे म्हणजे अवी आणि निलेश आहे. रोशन अमोल काय आज आलेले नाहीत, त्यामुळे आपण तुम्हाला लास्टला जाताना दोन्ही ग्रुपने किती मासे पकडले ते दाखवतो. मित्रांनो, आपण आता मासे पकडून बाहेर चाललो आहोत. आपल्याला एक चांगले मासे भेटले आहेत. मी सुरुवातीला तुम्हाला बोललेलो की पाणी जास्त पडल्यामुळे मासे कदाचित कमी भेटतील, पण ठीक आहे, म्हणजे आपल्याला मासे कमीच भेटलेत, पण आज चिंबोऱ्यासुद्धा चांगल्या साईजच्या भेटल्या आहेत. चिंबोऱ्या पकडताना मी काही व्हिडिओ केले नाहीत, काही म्हणजे बरेचसे व्हिडिओ केलेच नाहीत, कारण का मी जवळ नव्हतो त्यांच्या. आणि ते अवी आणि निलेशच्या टीमने खेकडे पकडले आहेत बरेचसे. आम्ही बोईट मासे पकडत होतो, त्यामुळे तुम्हाला जास्त बोईट मासेच व्हिडिओमध्ये दिसतील, पण एकत्रित तुम्हाला बोईट आणि जे सगळे मिक्स मासे पकडलेत ते तुम्हाला मी दाखवतो. सो आता मी तिकडे बाहेर गेल्याच्या नंतर खाडीतून बाहेर पडलो की किती मासे पकडलेत ते तुम्हाला मी दाखवतो. चला यासोबत तुम्ही.
अन्नाच्या व्हिडिओ
मित्रांनो, आपण फायनली आता जे मासे पकडले ते तुम्हाला दाखवतो. ही जी पिशवी खाली होते ती अवी आणि निलेशने पकडले, अण्णाने पकडले.
नाही, चालू नाही केलं मी.
त्यांच्यामध्ये बहुतेकशा चिंबोऱ्याच आहेत. तुम्ही बघू शकता, अमित एक एक आता बाहेर काढतोय. अवी जरा हेल्प कर त्याला. ओ my God,
भाई, ऑक्टोपस
मला भीती वाटते.
ह्याला हे तर सगळ्या, अरे जोडीला ऑक्टोपस पण आहे.
ऑक्टोपस. भाई, तू इकडे दे.
कडक सुपर मित्रांनो, बघा
हम्म. बघू रे. हम्म.
छोटा आहे, पिल्लू आहे ऑक्टोपसचं.
परवाच मोठा होता
हम्म.
बोईट बघा, साईज बघा मित्रांनो.
तो, दुसरा पण मोठा होता रे.
पाणी खूप पडलेलं, पण आपल्याला भेटलेत मासे, चांगले मासे भेटलेत.
नाही बघा,
अजून आपल्याला जास्त मासे भेटले असते. हे बघा,
माझ्या पिलूला दाखवायचं रे ऑक्टोपस.
निलेशने हा ऑक्टोपस पकडला, छोटासा आहे पण तो घरी दाखवायला घेऊन चाललाय. तो तिकडे शिताडू अवी एक एक मासे बाहेर काढतोय.
होत आता होत
ते बाहेर खेकडे जिवंत आहेत ना.
निलेशने जे खेकडे पकडलेत त्याचे डांगे तोडलेच नाही मित्रांनो, असेच ठेवले. आणि त्यामुळे आता असेच ओतले ना तर ते डायरेक्ट बाहेर जाणार.
लगेच पकडायला लागेल.
ते बघा, ते बघा खेळ कसा करायला लागतंय.
No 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 no.
Nilesh, पुढच्या वेळेस असे पकडू नकोस हां, पकड आणि त्याचे आंगडे तोडून टाक.
हम्म.
टाईम वेस्ट होतो ना राजा.
हम्म. ओके बस.
हे बघा, बारीक बारीक मासे आता बाहेर येत आहेत.
थांबे.
आपण जे काही छोटे मोठे भेटले ते सगळे पकडलेले आहेत. आपल्याला काय कुठे विकायला जायचं नाही आहे, आपल्याला हे घरी खायचे आहेत, त्यामुळे त्यामुळेच आपण हे सगळे छोटे मोठे पकडले आहेत. तुम्हाला वाटत असेल की एवढे छोटे मासे वगैरे कशाला पकडता तुम्ही, तर मित्रांनो आम्ही काय बिझनेसवाली माणसं नाही आहेत, मजा मारायला येतो आणि त्यामुळे घरी जे जातील थोडे छोटे मोठे मासे ते आपण पकडून घेऊन जात असतो.
भाई बघ, हे खाली झाला, भाई खाली झाला. आता थांबलं पाहिजे होतं रे बाम्या, म्हातारा उठला होता.
हां नाही जाऊ दे, त्याने बघितलं असतं तर परत गडबड झाली असती. तर हे ही पिशवी रिकामी झाली.
खाली
अवी आणि निलेशच्या पिशवीमध्ये बघू शकता मासे काही जास्त नाही आहेत, एक मोजकेच मासे आहेत, पाच सहा मासे आहेत, पण चिंबोऱ्या मात्र बऱ्याचशा त्या लोकांनी पकडलेत, कारण ते त्या एरियामध्येच जिकडे म्हणजे चिंबोऱ्या आपल्याला भेटतात त्या एरियामध्येच ते फिरत होते.
भाई पिशवी दे इकडे. अवी
आणि आपल्या पिशवीमध्ये मला वाटतं मासेच जास्त असतील. आणि सुरुवातीला काही चिंबोऱ्या पकडल्या होत्या त्या या पिशवीमध्ये होत्या, दोन ग्रुप करायच्या आधी त्याही असतील.
हे काढून ठेव बाजूला.
बॅटरी कोणी टाकली आतमध्ये? निलेश, जपान टेक्नॉलॉजीवाली बॅटरी आहे ती.
मी नाही टाक.
अवीने बॅटरी टाकले.
हे होतं ना हातात होत.
आधीच आपल्याकडे बॅटऱ्या कमी आहेत आणि तुम्ही बॅटऱ्या पाण्यामध्ये ठेवता पूर्ण.
या हवा बघ, वाघ्या बघ कुठे चालला.
तेव्हा मासा पण टाकला.
हँडग्लोव्सबरोबर एक छोटा वाघ्या गेला, जिवंत आहे मित्रांनो अजून मासा तो, बघू शकता. हे संकेतने जाळं विणलेलं आहे, स्वतः हँडमेड आहे हे. त्याने आज आणलं होतं सपोर्टसाठी की जर मासा उडी मारली तर मी त्याच्यात कॅच करेल, पण संकेतला आज काही तसा चान्स भेटला नाही, कारण का आपल्याकडे पिशवी पकडायला कोण माणूस नव्हता.
वा.
दोन माणसं आपली शॉर्ट होती, अमोल आणि रोशन. अण्णा पण सुरुवातीला नव्हता पण लेट आला, हरकत नाही. बघू शकताय अमित आता साफसफाई साफसफाई चालू झाली चिंबोऱ्यांची.
हम्म, हम्म.
ही जी पिशवी आहे ना ते आपल्यासाठी खूप लकी आहे. वामनहरी पेठे ज्वेलर्स कधी रिकामी जात नाही.
हो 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 हो.
मी तुम्हाला सुरुवातीला व्हिडिओमध्ये बोललो होतो की आज आपल्याला मासे
त्याचेच मेहनतीने दिलेले.
कमी भेटतील, असं कमी भेटतील म्हणजे चान्सेस थोडासा कमी वाटतोय पाणी फुल गेल्यामुळे. हे बघा अमितने आता पिशवीतले मासे खाली ओतलेत. Wow, fantastic.
battery
बघा मित्रांनो आजचा खजाना, समुद्री खजाना. हे बघा, मी तुम्हाला बोललो ना की आमच्या पिशवीमध्ये खूप सारे मासे आहेत, तसंच आहे. चिंबोऱ्या आहेत पण कमी आहेत, ज्या सुरुवातीला ज्या भेटल्या त्याच आहेत. हे खास अमितचं इल वाम मासा, हा मित्रांनो मी खात नाही आणि सेम आहे, छोटी साईज आहे.
हा वेगळा आहे.
आपल्याला दोन इल भेटलेत.
तरी पण हिल पकडली.
हे बघा मित्रांनो इकडे बोईट मासे आहेत.
ते कट कर भाई.
हां,
अंडीवाले ना ती मस्त पिल्लवाले.
आपल्याला ना आप जिकडे आपल्याला बोईट मासे भेटले मित्रांनो, जे तिकडे आपल्याला ऑलरेडी म्हणजे की पाणी खूप त्या म्हणजे एरियामध्ये साचलेलं होतं, म्हणूनसाठी आपल्याला एवढे बोईट मासे भेटले आणि आम्ही त्या एरियामध्ये पोचायला लेट केला.
हे नाही नाही नाही. हम्म.
जर आम्ही सुरुवातीपासून तिकडे गेलो असतो ना तर कदाचित यापेक्षा जास्त बोईट मासे पकडले असते, पण काही हरकत नाही, जे आपल्या नशिबात होते ते आपल्याला भेटलेले आहेत. कारण सुरुवातीला मासे भेटत नव्हते म्हणून अमित खूप नाराज होता.
अरे वा, टायगर प्रॉन्स मोठे भेटले रे.
एक चांगलं एक प्रॉन्स पण चांगली मोठ्या साईजची भेटलेली आहे.
हम्म.
आणि हे याला आम्ही वाघे मासे बोलतोय, जे छोटे छोटे पट्टेवाले दिसत आहेत ना त्याच्यासाठी. तर अमित आता विचारतोय कापू की काय करू, जरा एक साईजचे असतील तर बघ कसं वाटतंय ते.
तुझ्या हे करू आहे ते.
विकरू आहे. तर मला वाटतं मित्रांनो ही व्हिडिओ खूप मोठी होणार आहे, त्याच्यामुळे मी आता ही व्हिडिओ इथे स्टॉप करतो. तुम्हाला एकंदरीत आजची व्हिडिओ कशी वाटली मला सांगा. आता आपण वाटे घालायला सुरुवात करतोय. हे बघा मित्रांनो, इथे आता पाच वाट्याला एवढे मासे लागलेत. ॲक्च्युली पाच वाटे घातलेले, पण आपला निलेश बोलतोय मला फिश नको, तर तो नेहमी तसंच करतो, फिश नेत नाही, त्याला फिश जास्त आवडत नाही, कारण साफ करायला कंटाळा येतो, त्यालाच साफ करायला लागतं. तर मग त्याला आम्ही क्रॅब देतो, बऱ्यापैकी खेकडे जे असतात तो ते आम्ही त्यालाच देतो. तर आता इथे तुम्ही बघता इथे पाच वाटे आहेत, त्यातला हा एक आहे, यातले आम्ही आपण वाटण करून घेणार आहोत, वाटे करून, वाटण नाही सॉरी,
बाई आम्हाला इकडे लाव, पण ते फिश काढ,
त्याच्या वाट्याचे फिश आम्ही ह्या चार वाट्याला लावणार आहोत, बघू शकता तुम्ही.
फिश काढ.
जर तुम्हाला ही व्हिडिओ जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. Thank you मित्रांनो.